वेट करायचे आहे.
सर, आपले मोबाईल काढून शूटिंग करा. चित्त थरारक असे 8 मानवी मनोरे, आपले मोबाईल ऑन करा.
दुसरा थर लागेपर्यंत कोणी घाई करायची नाहीये. अतिशय सुंदररित्या हे गोविंदा पथक आपल्याला या ठिकाणी मानवी मनोरे रचताना दिसणार आहे. वरुण राजेने देखील साथ दिलेली आहे. चला, दुसरा थर आधी लागू दे, सगळ्यांनी तयार राहायचे आहे. चला, पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर लागलेला आहे. तिसऱ्या थराची मुलं वर जाऊन बसलेली आहेत. अतिशय सुंदररित्या शिड्यांचा वापर करून पटापट हे गोविंदा बालक वर जाण्याच्या प्रयत्नात. 1, 2, 3, 4. अतिशय सुंदर जलदरित्या हे गोविंदा बालक मानवी मनोरे रचताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. 1, 2, 3, 4. पाचव्या थराची मुलं या ठिकाणी जाऊन बसलेली आहेत. अतिशय सुंदररित्या मानवी मनोरे रचताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. सहाव्या थराचा मुलगा वर जाऊन बसण्याच्या तयारीत. अतिशय सुंदररित्या सहाव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला आहे. सुंदररित्या मानवी मनोरे रचताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6. सातव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला आहे. आठव्या मुलाचा वर जाऊन बसण्याच्या प्रयत्नात सुंदररित्या मानवी मनोरे रचताना शिड्यांचा वापर करून 1, 2, 3, 4, 5, 6. सातव्या थराचा मुलगा उठलाय. आठव्या थराचा मुलगा उठण्याच्या प्रयत्नात सुंदररित्या अशी कडक अशी सलामी दिलेली आहे. सुंदर सुंदररित्या खाली उतरायचंय.
आठव्या थराची सलामी दिलेली आहे खेमनाथ गोविंदा पथक.
सुंदर.
जोरदार टाळ्या होत्या सर्वांसाठी. आठव्या थराची कडक सलामी आहे.
ए, हात दाबा, हात दाबा. बस बस बस. सुंदर सुंदर. सगळ्यांना बाहेर खेचा पटकन. सुंदर सुंदर.
चला डीजे.
जबरदस्त.